हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही खूप छान असाल, मस्त असाल, आनंदात असाल अशी आशा करते आणि छानशा आजच्या व्हिडिओला करते सुरुवात. तर आज आपण 3 एक्झरसाईज बघणार आहोत. तर या 3 एक्झरसाईजने काय लाभ होते हे तुम्हाला सांगते. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या ओटीपोटीचं जे पोट आहे, म्हणजे खूप फॅट असतं त्याला, ते सुद्धा कमी होईल, साईड फॅट कमी होईल आपल्या कमरेवरचं आणि आपल्या मांड्याला मांड्या घासतात किंवा मांड्यांवरती खूप फॅट आहे तर मांड्यांचं फॅटसुद्धा कमी होईल. या तीनच एक्झरसाईज खूप उपयोगी आहे. म्हणजे आपण या 3 एक्झरसाईज केल्यानंतर आपली बॉडीसुद्धा शेपमध्ये येते आणि आपल्या मांड्याला मांड्या घासणार नाही, साईड फॅटसुद्धा कमी होईल आणि जे पोटाचं ओटीपोटाचं खाली खूप फॅट असतं ते सुद्धा कमी होण्यास मदत होईल. तर सर्वात आधी आपण वॉर्मअप करूयात. तर सर्व आपल्या बॉडीचा भार हा आपल्या पायांच्या पंजांवरती द्यायचा. तर कुठलीही एक्झरसाईज करताना वॉर्मअप खूप जरुरी आहे. तर हे पूर्ण शरीराचा भार आपल्याला पंजांवरती द्यायचा आणि पंजे थोडेसे वरती घ्यायचे. हे आपल्याला 10 वेळा करायचं. तर माझं 10 वेळा करून झालेलं आहे. आता आपण साईड फॅट कसं कमी होईल किंवा साईड फॅटची एक्झरसाईज करणार आहोत, म्हणजे कमरेच्या आजूबाजूला खूप फॅट असते तर ते फॅट कसं कमी होईल याची एक्झरसाईज करूयात. तर सर्वात आधी आपण हात स्ट्रेट घेतले आणि हाफ सर्कल आपण त्या साईडला बघायचं आणि हाफ सर्कल या साईडला बघायचं. यांनी काय होतं ना, आपले साईड फॅटसुद्धा कमी होतात आणि आपले जे पाठ दुखते तर पाठीचं दुखणंसुद्धा कमी होते. तर पूर्ण आपल्याला अर्धवर्तुळाकार एका साईडनी फिरायचं, म्हणजे हाफ सर्कल एका साईडनी फिरायचं आणि हाफ सर्कल दुसऱ्या साईडनी फिरायचं. तर हे असं आपल्याला 15 वेळा करायचं आहे. म्हणजे मी 15चा एक सेट केलेला आहे, तुम्हाला 15चे 2 सेट करायचे आहेत, म्हणजे तुम्हाला 30 वेळा असं करायचं आहे. या एक्झरसाईजनी आपल्या कमरेवरचं फॅट खूप लवकर बर्न होतं आणि आपल्याला लगेच 7 दिवसामध्ये रिझल्ट भेटायला सुरुवात होते आणि त्याचबरोबर पाठीचे दुखणंसुद्धा कमी होतं. कारण की तुम्ही करून बघा, तुम्ही जेव्हा ही एक्झरसाईज करसाल ना तेव्हाच तुम्हाला फरक जाणवेल. म्हणजे पूर्ण भार आपल्या एका साईडने जातो आणि पाठीचं जे स्पायनल कॉर्ड आहे तिथंसुद्धा भार जातो. बघू शकाल पूर्ण पाठ आपली आणि अशी मोकळी होते. तर हे करायचं आहे आपल्याला. तर मी एक सेट केला आहे, तुम्हाला 2 सेट करायचे आहेत. तर पहिली एक्झरसाईज झाली आहे. पहिली एक्झरसाईज खूप महत्त्वाची आहे. जर तुम्हाला तुमच्या कमरेवरती खूप फॅट असेल तर तुम्ही ही एक्झरसाईज करू शकता. दुसरी आपल्याला करायची आहे, मांड्याला मांड्या घासतात किंवा कोणाकोणाचं म्हणजे मांड्यांवरती खूप फॅट असते तर ते फॅटसुद्धा यांनी कमी होतं. तर यांनी काय होतं ना, 2 फायदे होतात. एक म्हणजे आपलं खालचं पोटसुद्धा कमी होतं आणि मांड्यांवरचं फॅटसुद्धा कमी होतं. तर हात वरती करायचे आणि दोन्ही हात एका पायाच्या मधून घालायचे. तर बघू शकाल हे असं आपल्याला करायचं आहे. जर तुम्हाला जमत नसेल, गुडघे वगैरे दुखत असेल, तुम्ही ही एक्झरसाईज स्किप केली तरी चालते. पण या कुठल्याही एक्झरसाईजनी गुडघ्या दुख्यांवरती ताण होणार नाही किंवा कोणाचे पाय दुखतात तर अजिबात पायसुद्धा या एक्झरसाईजनी दुखतील नाही. इझिली सर्वजण ही एक्झरसाईज करू शकतात आणि खूप महत्त्वाची आहे ही एक्झरसाईज. या एक्झरसाईजनी सुद्धा तुम्हाला 5-6 दिवसामध्ये म्हणा किंवा एका आठवड्यामध्ये म्हणा नक्की फरक जाणवेल. पहिल्या दिवशी जर तुम्ही सुरुवात करत असाल तर तुम्ही मसल्स तुमचे दुखायला लागतील.
आणि या एक्झरसाईजनी खूप फरक पडतो. तर मी एक केलेला आहे, मी 20चा एक सेट केलेला आहे. तुम्हाला 20चे असे 2 सेट करायचे, म्हणजे 40 वेळा हे अशी करायचे. फक्त 2-2 वेळाच करायची. पहिली एक्झरसाईज 15चे 2 सेट आणि हिपची जी आहे मांड्यांना मांड्या घासं घ्यायची 20चे 2 सेट आणि ते 15चं एक सेट, असे तुम्हाला ते 2 आणि हे 2 करायचे. आता तिसरी एक्झरसाईजसुद्धा खूप महत्त्वाची आहे. तिसऱ्या एक्झरसाईजनीसुद्धा आपल्या बॉडीसुद्धा शेपमध्ये येते आणि आपले जे खालचं पोट आहे ते सुद्धा कमी होण्यास मदत होते. तर तिसरी एक्झरसाईज करताना आपले दोन्ही हात कमरेंवरती ठेवायचे आहे आणि परत पहिली एक्झरसाईज जशी केली आपण तशी हात न करता आपल्याला फक्त हाफ सर्कल फिरायचं आहे. तर हे सुद्धा आपल्याला 15 वेळा करायचं आहे. ह्या 3 एक्झरसाईज खूप महत्त्वाचे आहेत. त्या 3 एक्झरसाईजने आपलं शरीराचं जे फॅट आहे किंवा मांड्यांचं फॅट आहे किंवा कमरेवरचे फॅट आहे किंवा पोटांवरती खूप फॅट असते, हे फॅट बर्न होण्यास मदत होते आणि खूप इझी आहेत, कोणालाही सहज जमेल अशा एक्झरसाईज आहे. आणि चौथी एक्झरसाईज 3 in 1 आहे. चौथी एक्झरसाईज 3 in 1 म्हणजे आपल्या मांड्यांचंसुद्धा फॅट कमी होतं, ओटीपोटीवरचंसुद्धा फॅट कमी होतं. तर ते पहिल्या एक्झरसाईजसारखीच आहे, फक्त थोडीशी वेगळी आहे. तर आपल्याला दोन्ही हात आपल्या छातीजवळ ठेवायचे आहे आणि जो आपला पाय आहे तो पाय आपल्याला एका हाताला मारायचा, टॅप टॅप करत करत दुसरा हात दुसऱ्या हाताला मारायचा आहे. पण असं एकदम हात खाली घेऊन वगैरे तसं करू नका, कारण की तसं करण्याने तुम्हाला काहीही फरक जाणवणार नाही. तर बरोबर आपले दोन्ही हात आपल्या छातीजवळ आले पाहिजे आणि छातीजवळ आल्यानंतर मग एक पाय त्याच हाताला मारायचा, दुसरा पाय दुसऱ्या हाताला मारायचा. तर असं हे आपल्याला 15चा मी एक सेट केला आहे, तुम्हाला 2 सेट करायचे आहेत. म्हणजे फक्त एका एक्झरसाईजचे 20 सेट करायचे आणि बाकी 2 एक्झरसाईजचे तुम्हाला 15-15 सेट करायचे आहे. आणि हे एक्झरसाईज नक्की करून बघा, तुम्हाला फक्त 7 दिवसामध्येच फरक जाणवेल. तर चला, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.